नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत पाच मल्लांचा विलाप आणि एका भिक्खूची प्रसन्नता. तथागतांच्या आदेशानुसार आनंदाने मल्लाकडे जाऊन त्यांना ही घटना निवेदित केली. जेव्हा ही घटना समजली तेव्हा त्यांच्या स्त्रिया, तरुण पुरुष व कुमारिका दुःखित, खिन्न आणि शोकविव्हळ झाले. काहींनी केस विस्कटून, हात पसरून व जमिनीवर गडबडा लोळून शोक प्रदर्शित केला. त्यानंतर आपल्या कुमार, कुमारिका व स्त्रियांसह मल्ल तथागतांच्या अंतिम दर्शनासाठी उपवनातील शालवाटिकेत गेले. तेव्हा स्थवीर आनंदाने विचार केला, जर मी कुशीनाराच्या मल्लांना तथागतांच्या मृतदेहाला वंदन करण्यासाठी एक एकटे जाऊ दिले तर फार काळ व्यतीत होईल. म्हणून त्याने कुटुंबाकुटुंबाचे गट केले. प्रत्येक कुटुंब तथागतांच्या चरणी विनम्र भावाने वंदन करून निरोप घेई. ह्या समयी पुष्कळ भिक्खूंच्या समवेत महास्थवीर महाकश्यप पावा ते कुशीनारा ह्या मार्गाने यात्रा करीत होते. त्याचवेळी पावाला जाणाऱ्या मार्गाने एक नग्न परिव्राजक येत होता. महास्थवीर काश्यपांना तो नग्न परिव्राजक दुरून दिसला. तो जवळ आल्यावर त्यांनी त्याला विचारले, मित्रा, तू आमच्या गुरूंना ओळखत असशीलच? होय मित्रा, मी त्यांना ओळखतो. श्रमण गौतमांचे निधन होऊन आज एक सप्ताह झाला. हे वृत्त ऐकताच भिक्खूगण शोकविव्हल होऊन रुंदन करू लागला. ह्या भिक्खूगणात उतार वयात संघात दाखल झालेला सुभद्र नावाचा एक भिक्खू होता. तो म्हणाला, पुरे, आता विलाप पुरे, आता शोक पुरे. आपण श्रमण गौतमाच्या निर्बंधातून मुक्त झालो हे बरे. हे तुम्हा शोभते, हे शोभत नाही अशा त्यांच्या निर्बंधांनी आपण हैराण झालो होतो. आता आपल्याला हवे ते करता येईल. आता आपल्याला हवे ते करता येईल. आणि नको ते करावयाची गरज पडणार नाही. त्यांचे निधन झाले हे बरे नाही का झाले? मग रडता कशासाठी? शोक कशाला करता? ही तर आनंदाची घटना आहे. तथागत हे असे मोठे व शिस्तीचे कठोर भोक्ते होते. सहा अंतिम संस्कार. कुशीनाराच्या मल्लाने मग स्थवीर आनंदाला विचारले, तथागतांच्या देहाची काय व्यवस्था करायची? आनंद म्हणाला, लोक महाराजांची जशी उत्तरक्रिया करतात तशीच तथागतांची उत्तरक्रिया आपण करावी. महाराजांची उत्तरक्रिया कशी केली जाते? आनंदाने उत्तर दिले, महाराजांचा देह नव्या कोऱ्या वस्त्रात अवगुंठित करतात. तदनंतर तो कापसाने गुंडाळतात. नंतर पुन्हा नव्या वस्त्राने गुंडाळतात. असे एकामागून एक दोन्ही प्रकारचे पाचशे फेरे होईपर्यंत करतात. नंतर तो देह लोखंडाच्या कढईसारख्या पात्रात ठेवून त्यावर तसेच लोखंडी झाकण ठेवून तो बंद करतात.
नंतर सर्व प्रकारची सामुग्री आणून चित्ता रचतात. अशा पद्धतीने महाराजांची उत्तरक्रिया केली जाते. मल्ल म्हणाले, तसेच आपण करू. मग मल्ल बोलले, तथागतांच्या देहाला अग्निसंस्कार करण्यास आता उशीर झाला आहे. उद्या ते करूया. नंतर कुशीनाराच्या मल्लांनी आपल्या सेवकांना आज्ञा केली, तथागतांच्या उत्तरक्रियेची तयारी करा. सुगंध, पुष्पमाला गोळा करा. तसेच वादकांनाही बोलवून घ्या. नृत्य, भजन, गायन, पुष्पमाला, सुगंध, वस्त्रांची आच्छादने, फुलांची तोरणे इत्यादिकांनी तथागतांच्या देहाला मान सन्मान व आदरांजली अर्पण करण्यात दुसरा दिवसही निघून गेला. असाच तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा दिवसही गेला. सातव्या दिवशी कुशीनाराच्या मल्लांनी विचार केला, आज तथागतांचा देह हलवूया आणि त्यांची उत्तरक्रिया करूया. नंतर मल्लांच्या आठ प्रमुखांनी ताटीला खांदा देण्यासाठी सिद्ध व्हावे म्हणून स्नाने केली व नवी वस्त्रे परिधान केली. नंतर तथागतांचा देह उचलून मुकुटबंधन नामक पूर्वेकडे असलेल्या चैत्याकडे नेला. तिथे देह उतरवून त्यांनी अग्निसंस्कार केले. काही कालानंतर तथागतांच्या नश्वर देहाची रक्षा झाली. यापुढे आपण पाहणार आहोत सात रक्षेसाठी संघर्ष. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.